हे बघा सफरचंदांचा मळा, सफरचंद आलेले आहेत. हो, काही काही आले सफरचंद, हे जास्त फुलं पण आलेले आहे सफरचंदांच्या झाडाला. आणि हे पान पण पहा त्याचे कसे झालेले आहेत. हे बघा, हा शेंडा बघा अळीने खाल्लेला आहे. हे बघा शेंडा, कव्वाला शेंडा पडलेला आहे याचा. हे बघा, याच्यामध्ये भोरांडीचं हे पण आहे जागा, पाहू शकता आपण. खाली दाखवतो तुम्हाला. या भोरांडीवरती ही सफरचंदाची झाडं ही लाईनीच राहिली आहे. हे बघा, हे एक छोटीसं झाड आहे, हे एक छोटं झाड आहे, कारण की हे अर्ध्या मधापासून हे फटी आहे ना, ही छोटीशीच राहिलेली आहे याच्यामध्ये.